नाव प्रतीक्षा आहे. आज मी राजमाता जिजाऊ बनले आहे. मी त्यांच्या निमित्त चार ओळी सादर करत आहे. अशी असावी माता जिजा वाटावा अभिमान, अशी असावी माता जिजा वाटावा अभिमान, पुत्र घडविला ऐसा जो राष्ट्राची शान, पुत्र घडविला ऐसा जो राष्ट्राची शान. देशप्रीतीचे धडे गिरवले तिच्यापाशी बसूनी, देशप्रीतीचे धडे गिरवले तिच्यापाशी बसूनी, धन्य जिजाऊ, धन्य जिजाऊ, नमन तिला करुनी, धन्य जिजाऊ, धन्य जिजाऊ, नमन तिला करुनी. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचे लागते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचे लागते, म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे माझे मस्तक सदैव झुकते, म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे माझे मस्तक सदैव झुकते. थोर त्या जिजामाता, अपरंपार त्यांची गाथा, थोर त्या जिजामाता, अपरंपार त्यांची गाथा, दिली शिवबास तलवार होणे स्वराज्यावर स्वार, दिली शिवबास तलवार होणे स्वराज्यावर स्वार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
सुप्रभात आज्ञापन और मेरे प्यारे दोस्तों, आज मैं आपके समक्ष इंदिरा गांधी बनकर एक भाषण प्रस्तुत करने जा रही हूँ. मेरा नाम इंदिरा गांधी है. मैं आयरन लेडी के नाम से भी जानी जाती हूँ. मैं राजनेताओं के परिवार से हूँ. मैं पंडित जवाहरलाल नेहरू और कमला नेहरू की बेटी हूँ. मेरे पिता पहले भारत के प्रधानमंत्री थे और मैं भारत की पहली महिला प्रधानमंत्री थी. मेरा नारा था कि गरीबी हटाओ. मैं मेरे देश से बहुत प्यार करती हूँ. जय हिंद, जय
नमस्कार, माझे नाव वेदिका रमेश घुले आहे. मी सावित्रीबाई फुले बनले आहे. मी त्यांच्या जीवनावर आज एक गाणं म्हणून दाखवणार आहे. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार ज्योतिबांनी चालवली पहिली मुलींची शाळा. कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला, सुरू केली मुलींची शाळा. फुलविला तू क्रांतीचा मळा, माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका, ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. समाजाचा छळ सोसून उंचावली पताका. आयुष्य सारे गेले गरिबांच्या शिक्षणात, आयुष्य सारे गेले गरिबांच्या शिक्षणात. भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्नेहा महेश जगताप. मी आज सावित्रीबाई फुले बनली आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला.
नमस्कार, माझे नाव दिव्या राठोड आहे. मी आज झाशीची राणी बनलेली आहे, पण मी 15 ऑगस्ट निमित्त भाषण करणार आहे. ना पूछो जमाने से कि क्या है हमारी कहानी, ना पूछो जमाने से कि क्या है हमारी कहानी, हमारी पहचान तो यही है. लहराएंगे, भक्ति गीत गुनगुनाएंगे. वादा करो इस देश को दुनिया का सबसे प्यारा देश बनाएंगे. वादा करो इस देश को दुनिया का सबसे प्यारा देश बनाएंगे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
माझे नाव आहे जोया शेख. मी आत्ता सहावी शिकत आहे. मी जिजाऊ बनले आहे. नमस्कार.
नाव प्रगती सचिन सोनवले. आज मी जिजाऊ बनली आहे. धन्यवाद.
माझे नाव पारुल रजनीश वर्मा आहे. मी इयत्ता सहावी शिकत आहे. मी आज राजमाता बनले आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रेश्मा गुरुनाथ राठोड. मी जिजाबाई बनली आहे.
माझे नाव करिश्मा गुरुनाथ राठोड आहे. मी आज सावित्रीबाई फुले बनली आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव पूनम माधव. मी आज जिजाऊबाई बनले आहे. नमस्कार.